नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देशातील जनतेने महायुतीच्या बाजूने कल दिला. पुन्हा एकदा एनडीएचं सरकार सत्तेत आलं, पण महाराष्ट्रात मात्र वेगळं चित्र पाहायला मिळालं. महाराष्ट्रातील जनतेने महाविकास आघाडीचे बाजूने कल दिला. महाविकास आघाडीचे 30 उमेदवार निवडून आले, तर महायुतीला केवळ 17 जागांवर विजय मिळवता आला. तर सांगलीला अपक्ष विशाल पाटील हे विजयी झाले. या निकालाचा आगामी विधानसभा निवडणुकीवर परिणाम होणार आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीचं चित्र काय असेल? यंदा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी महाराष्ट्रातील जनतेला कुणाला पाहायला आवडेल, याबाबत एक सर्वे करण्यात आला आहे. या सर्वेमध्ये सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा भाजपाच्या या नेत्याला लोकांनी पसंती दिली आहे. ते नाव म्हणजे देशाचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या नावाला लोकांनी पसंती दिली आहे. सकाळ समूहाने एक सर्वे केला. यात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावं असं तुम्हाला वाटतं, असा प्रश्न विचारण्यात आला. त्याचं उत्तर देताना लोकांनी सर्वाधिक पसंती ही नितीन गडकरी यांच्या नावाला दिली आहे. सर्वेनुसार राज्यातील 47.7% लोकांनी नितीन गडकरी यांच्या नावाला पसंती दिली आहे, तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नावाला 22.4% लोकांनी पसंती दिली आहे. सध्या मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या नावाला 14.5% लोकांनी आणि 18.8% लोकांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती दिली आहे.